गटाचं उद्घाटन झालेलं आहे. ते मिनी सरसला जिल्हाधिकारी स्वतः आणि शिवसाहेबांना भेट दिली. सर, आपण महिलांसाठी आता सांगितलं की महिलांना मोठ्या प्रमाणात कर्ज द्यायला पाहिजे, काय सांगाल?
अ, हिंगोली जिल्ह्यामध्ये आज सरस महोत्सव झेडपी कन्या शाळाच्या ग्राउंडमध्ये होऊ लागला आहे आणि मला असं वाटतो की अ, आजपर्यंत जे आहे आम्ही बचत गटासाठी अ, बरेच उपक्रम करून घेतलेले आहे, ज्याच्यामध्ये एक बँक लोनचा जे आहे आपला मोठा अ, वाटा आम्ही करून घेतलेला आहे सत्तर ऐंशी कोटीचा. अ, आता जे मी सांगितलेलं तर तो हेच आहे की अ, जसा अ, गुजरातमध्ये अमूल जे आहे ते अ, महिला आणि शेतकऱ्यांच्या युनियन म्हणूनच झालेलं आहे, त्याप्रमाणे जे आहे आपल्याला कमीत कमी आपला एक प्रॉडक्ट घेऊन एक मोठा ब्रँड तयार करून घेतला पाहिजे आणि तशाप्रमाणे आम्ही एक आता अ, कमीत कमी एक अ, नाविन्यपूर्ण उपक्रम करून घेऊ.
सर, हिंगोली जिल्ह्यामध्ये बचत बचत गट भरपूर आहेत, लोन पण मिळत आहे, मात्र बचत गटांना स्थानिक अ, मार्केटिंगसाठी जागा सुद्धा नाही.
आता अ, मला असं वाटतं हे जे पाठीमागची जागा आहे तोच आम्ही आता अ, बचत गटाचा मॉल करून घेणार आहे आणि बरेच आपले आता जे सी आर पीचे हेडक्वार्टर्स आहे त्याच्यामध्ये जे आहे शासनाने ऑलरेडी बचत गटासाठी मॉलसाठीच एक राखीव य- योजना करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जे आहे बचत गट जे आहे त्याच्या मार्केटिंग स्पेस पण राहतील आणि बाकीचे जे त्यांचे प्रॉडक्ट्स आहेत त्यांना आम्ही ठेवणार पण आहे तिकडे.
आपल्यासोबत शिवसाहेब शिवसाहेब तुम्ही अ, जिल्हा परिषदला प्रथम पुरस्कार मिळालेला आहे, कुठलं कामकाज होतं आणि तुम्ही आज आज इथं महिलांना मार्गदर्शन काय केलेलं आहे?
आज आपण या ठिकाणी कयाधू महोत्सव हे जे काही प्रदर्शन आहे या प्रदर्शनासाठी आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आहेत, त्याचबरोबर आपले पी डी आहेत की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कयाधू महोत्सव या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. जवळजवळ शंभर स्टॉल आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि ग्रामीण भागातल्या ज्या आपल्या बचत गटाच्या महिला आहेत त्या बचत गटांच्या महिलांनी आपले जे काही उत्पादन आहे ते उत्पादन या ठिकाणी आणलेलं आहे. त्याचा सर्व हिंगोलीकरांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त खरेदी करावी अशा प्रकारचं आवाहन मी करेल की जेणेकरून या बचत गटांची आर्थिक उन्नती होईल. तसंच या बचत गटांसाठी जवळजवळ आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये दोनशे त्रेसष्ट कोटी एवढं बँकेमार्फत कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. निश्चितच आपल्या हिंगोलीची जी काही बचत गट आहे हे कयाधू म्हणून त्यांना आपण एक ब्रँड नेम दिलेलं आहे. हे कयाधू आपल्या भारताच्या त्याचप्रमाणे जागतिक नकाशावर आपला ठसा उमटवेल अशी अपेक्षा मला आहे आणि तशा शुभेच्छाही मी या सर्व बचत गटांना देतो.
सर, तुम्ही मागच्या वेळेस म्हणले होते की इथं बचत गटांना महिलांसाठी तुम्ही गाडी उपलब्ध लगेच क- करून देणार, काय सांगा?
पी डी साहेबांनी विनंती केलेली आहे केंद्रीय साहेबांनी की आपल्या जिल्हा परिषदेमध्ये जे काही गाळे बांधण्यात आलेले आहेत त्या गाळ्यांचं वाटप बचत गटांना करावं की जेणेकरून या बचत गटांना कायमस्वरूपी त्या ठिकाणी एक आपलं शॉप उपलब्ध होईल, त्यांचं उत्पादन विक्रीसाठी एक स्टॉल त्यांना कायमस्वरूपी मिळेल, असा प्रस्ताव पीडी यांनी दिलेला आहे. त्या प्रस्तावावर जिल्हा परिषदेमध्ये निश्चितच विचार केला जातो आहे आणि ते गाळे पिढींना ते उपलब्ध करून दिले जाते.
नक्कीच सर, हे होते शिवसेना यांनी बचत गटासाठी आता प्रथम प्राधान्य दिलं असून बचत गटांना मोठ्या प्रमाणात कर्ज आणि स्थानिक त्यांना गाळेसुद्धा देतील असं सांगितलं. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.